बातमी चिंताजनक आहे. तुम्ही म्हणाले यात चिंताजनक काय आहे? याचं कारण अनिल देशमुख अनिल देशमुख आहेत, देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस आहेत. ओके, ते महाराष्ट्राचे गृहमंत्री होते. आज फडणवीस गृहमंत्रीच आहेत. त्याच्या आधी पाच वर्ष मुख्यमंत्री पण होते. नंतर त्यांना मुख्यमंत्रीपद द्यायचंय की नाही याच्याविषयी झालेल्या वादामध्ये उद्धव मुख्यमंत्री झाले महाआघाडीकडून, नंतर शिंदे झाले, अजित फडणवीस काही झाले नव्हते आणि त्यांना करायचंच नव्हतं आणि पुढेही करायचं नाही, तो आयुष्यात जाऊ नये आरोप आपण. पण अनिल देशमुख देवेंद्र फडणवीसांविरुद्ध उभं राहणार हे शंभर टक्के नक्की आहे, शंभर टक्के. अनिल देशमुखांचं कोणी ओळखीचं माया आहे म्हणूनच मी बोलतोय तुम्हाला. अनिल देशमुखांचा निर्णय झालेला आहे, ते फडणवीसांच्या विरुद्ध उभे राहणार. त्यांचा मुलगा पण दुसऱ्या एका मतदारसंघातून उभा राहणार आहे अनिल देशमुखांचा. आता या क्षणात नाव आठवत नाही मला, पण तो उभा राहतोय. अनिल देशमुख फडणवीसांचा पराभव करतील का? काय वाटतं तुम्हाला? तुम्ही म्हणाल अरे शेवटी काहीही झालं तरी भ्रष्टाचाराचा, खंडणीचा अशा आरोपात तो माणूस वर्षभर आत जाऊन आलेला आहे. एका गुन्हेगारापेक्षा फडणवीसांसारख्या चारित्र्य संपन्न, त्यांच्या चारित्र्याबद्दल तर कोणी वादविवाद केलेला नाही आतापर्यंत, त्यांच्यावर कोणी भ्रष्टाचाराचा आरोप नाही केलेला. हां, त्यांच्यावर हाय हँडेडनेसचा आरोप आहे, थोडंसं पक्षांतर्गत हुकुमशाहीचा आरोप आहे, खरं आहे, तो खोटाही नाही. ते स्वतःला मिनी मोदी समजतात, खरं आहे, याच्यात काही वाद नाही. पण ते पक्षाच्या हिताकरता झटतात की नाही या प्रश्नाचं उत्तर एकच आहे, होय होय होय. पक्षाकरता एवढा प्रामाणिकपणे, निष्ठावानपणाने, समर्पित भावनेने आणि त्याग भावनेने सुद्धा मुख्यमंत्रीपदाचा त्याग केल्यानंतर ते रुसले होते, ते घरी बसले होते, पण जेव्हा पक्षाचा आदेश आला त्यांनी मुकाट्याने उपमुख्यमंत्रीपद इतका अपमान, अवहेलना, उपेक्षा श्रेष्ठींकडून त्यांच्या स्वतःच्या होऊन देखील पत्करलं, स्वीकारलं आणि मनापासून त्याच्यावर काम केलं. शिंद्यांना साथ दिली, दिली की नाही? दिली. काही काड्या घातल्या तो भाग वेगळा, पण तो आज विषय नाहीये. पण शिंद्यांचं सरकार जे आहे त्याला एक नैतिकता देण्याचं काम फडणवीसांनी केलं, नाहीतर हा सगळाच व्यवहार जो होता हा उटफटांग होता. हा खरं म्हणजे कट कारस्थान षडयंत्र याच स्वरूपाचा होता की उद्धवची राजवट उठ उलथून टाकणं, त्याचीच माणसं फोडणं. नंतर अजितदादांचं जे लफडं झालं त्याच्यात त्या फडणवीसांचा काही दोष नाही. उगाचच फडणवीसांवर लोकांनी खापर फोडण्यात अर्थ नाही की काय अजितदादांना घेतलं, त्यांनी कुठे घेतलं, अमित शहानी घेतलं. फडणवीसांचा काही संबंध आहे त्यांना माहीत पण नव्हतं. त्यांना जसं हे माहीत नव्हतं की अमित शहानी ऑलरेडी शिंदेना सांगून टाकलेलं आहे की तुम्हालाच मुख्यमंत्री करतोय, फक्त फडणवीसांना कळू देऊ नका. अरे काय बात आहे. अमित शहा त्या पक्षाचे सर्वे सर्वा, ते त्यांच्या एका अशा माणसाला सांगतायत जो फुटून बाहेर येतोय त्याला की तुम्हाला आम्ही मुख्यमंत्रीपणा करणार आहोत, हे फडणवीसांना कळू देऊ नका. अरे आम्हाला मित्र असल्यामुळे कळलं होतं, पण फडणवीसांना माहिती असेल एखाद वेळ, पण जो शॉक त्यांच्या चेहऱ्यावर दिसला, त्यांचं नाव जाहीर नाही झालं, याच्यावरून फडणवीसांशी बेदिली केली, बेईमानी केली अमित शहानी केलीच. कशाला उगाचच. आता ठीक आहे, ते अमित शहा त्यांचे श्रेष्ठी आहेत, त्यामुळे फडणवीस तर काही बोलू शकणार नाही, पण फडणवीसांचे जे माझ्यासारखे हितचिंतक आहेत, मित्र आहेत, त्यांचा कैवार घेतात, हो त्यांचं चुकतं त्याच्याबद्दल आम्ही पण बोलतो, त्यांनी काय गोष्टी केल्या नाही पाहिजेत ते पण बोलतो, हे पण खरं आहे. आता ते कोणत्या अडचणीत आहे त्यातून बाहेर पडण्यासाठी त्यांनी काय करायला हवं याच्यावर निश्चित जी मतं आहेत ती कदाचित फडणवीसांना पटणारी नाहीत, कबूल आहे, पण तरी देखील <clears throat> फडणवीसांचं भलं व्हावं, फडणवीसांचं बरं व्हावं, फडणवीसांचं आयुष्य भवितव्य राजकीय हे उदात्त उन्नत आणि असं काय म्हणतात त्याला वरच्या गतीने श्रेष्ठतेकडे जाणारे असावं, ते देशाचे पंतप्रधान व्हावे असं सुद्धा वाटणाऱ्यांपैकी आपण आहोत, मी तरी आहे. पण तरी हे मला बोलावं लागतंय, तरी हे मला बोलावं लागतंय की फडणवीसांना पराभूत करावं हे षडयंत्र शंभर टक्के शरद पवार, उद्धव ठाकरे, पटोले या महाआघाडीच्या लोकांनीच नव्हे तर खुद्द भारतीय जनता पक्षातल्याही एका मोठ्या गटाचा दो आज प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे नडतोय फडणवीसांना, अपशकुन करतोय, त्यांच्याही मनात आहे. गडकरींना फडणवीस नडले लोकसभेमध्ये, त्यांना पराभूत करण्याचा प्रयत्न केला, ही चर्चा ऐकली की नाही तुम्ही? खूप लोकांनी मला सांगितलं भाजपच्याच की गडकरी येणार नाहीत किंवा आलेच नसते, ते तर गडकरींनी वैयक्तिक त्यांची रिलेशनशिप जी शरद पवारांपासून सगळ्यांशी आहे, काँग्रेसमध्ये पण चांगले संबंध आहेत त्यांचे, ती वापरली म्हणून भाजप नेत्यांनी म्हणजे फडणवीस गटाने दगा देऊन सुद्धा ते निवडून आले, नाही तर पडलेच असते, त्यांना पाडायचं ठरलंच होतं. मग त्यांना जर पाडायचं ठरलं होतं तर त्यांनी फडणवीसांना पाडायचं ठरवलं तर आश्चर्य काय? कसं आहे ना, फडणवीसांना एकदा पाडलं की मुख्यमंत्रीपद सोडा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निर्णायकी अशी अवस्था होते आणि गडकरींना काही इथे आणणं शक्य नाही आहे श्रेष्ठींना, आणि चालणार ना नाही. ते का नाही आपण बोललो एका व्हिडिओमध्ये, पण नाही, भारतीय जनता पक्षाचाच त्यांना अंतर्गत कटकारस्थानातून विरोध राहील असं मला वाटतं. तर बदनामीची मोहीम फडणवीसांच्या चालवणाऱ्यांमध्ये कोण, कोणता मीडिया आहे? एरवी जो मीडिया वेगळ्या प्रकारे सॉफ्ट असतो तो आता एकदम हार्ड का झाला आहे? फडणवीसांना लक्ष का केलं जात आहे? का मनोज जरांगेसाठी सारखी भूत, वेताळ, खवीस असे सगळे शोधून शोधून त्यांच्या मागे लावले जात आहेत? आणि लावणारे कोण आहेत? लावणारे कोण? आणि त्यांना भाजपच्या लोकांचं उत्तेजन, संरक्षण, प्रोत्साहन आहे का नाही?
अनिल देशमुख हा पैशाने, त्याच्यावरचे आरोप खोटे नव्हते, पण एकच झालं की अनिल देशमुखला आता कोर्टाची भूमिका बदलली आहे. मला पूर्वी आठवत आहे असं सांगितल्याचं, परत तो शब्द मला त्यांच्या नावावर नाही वापरता येत, पण तुम्ही समजून घ्या की ज्येष्ठ श्रेष्ठ अशा नेत्यांनीच मला सांगितलं, यात महाराष्ट्रामध्ये टॉप थ्रीमध्ये आहेत. मोदी शहानी सांगितलं की कोर्टाची काळजी तुम्ही करू नका, ते आम्ही घेऊ. आता कोर्टाची काळजी करावी असे लाईनीने निर्णय कोर्टातून येत आहेत. बघूया आता या पक्षांच्या संदर्भात सुद्धा काय येतात ते बघूया. ते त्यांच्या घरी गेले गणपती पूजनाला चंद्रचूडांच्या वगैरे, याचा अर्थ गेल्या बारा वर्षात अकरा वर्षात न गेलेले मोदी गेले, याचाच अर्थ असा की तो अनुनय होता घरी जाणं. आणि त्याची तुलना तुम्ही मनमोहन सिंगांनी इफ्तार पार्टीमध्ये हजेरी लावली याच्याशी नका करू. क्लिअर कट मेसेज होता मोदींचा की अनिल लोटांगण वंदीन चरण पाहत होते ते गणपती बाप्पाकडे, पण नजर होती त्यांची चंद्रचूडांकडे. याआधी ते वेगळ्या मार्गाने दबाव तंत्र वापरत होते. आता तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सोशल मीडिया फार पाहता का नाही मला माहिती नाही, पण पाहत असाल तर तुम्हाला कळलं असेल, पाहिलं असेल तुम्ही की चंद्रचूड यांचं नातं ममता बॅनर्जीशी आहे, याचे सगळे तपशील सोशल मीडियावर नावानिशी आलेले आहेत. ममता बॅनर्जींचा मला वाटतं काका किंवा मामा असं काही कझी अंकल म्हणजे काय होतं आपल्या इंग्लिशमध्ये गोंधळ असतो, तर अंकल जो आहे त्याच्याशी यांचं डायरेक्ट नातं आहे. साधारण त्या व्याही स्वरूपाचं काहीतरी आहे म्हणे. हे आत्ताच उघड केलं येणं, याचा अर्थ चंद्रचूड हे आता यापुढे भाजपच्या तालावर निर्णय न करता ममता आणि इंडिया आघाडी, कारण त्या बंगालमध्ये नसले तरी बाहेर आहेत इकडे, ह्याच्या आधारे करतायत, अशा तऱ्हेचा आरोप कुठेतरी लोकांच्या मनात एक नॅरेटिव्ह रुजवणं हा भाग आहे. आणि तो भाजपच्याच ह्याच्यातून फिरतोय मेसेज. याचा अर्थ चंद्रचूड आणि त्यांचे संबंध आता पूर्वीसारखे राहिले नाही की त्यांनी ज्यावेळेला मोदी शहानी असं सांगितलं की तुम्ही सुप्रीम कोर्टाची काळजी करू नका, आम्ही सांभाळू, बघून घेऊ, तुम्हाला काही त्रास होणार नाही, निवडणूक होईस तर, असं सांगणारे मोदी शहा त्यांच्याकडे घालीनं लोटांगणं म्हणून आरती घ्यायला गेले. ती आरती नव्हतीच बाप्पाची, माझी खात्री, ही आरती चंद्रचूडांचीच होती. आणि तुम्हाला एक गंमत सांगतो की जयंत साळगावकरांनी त्यांची पुस्तकाची पहिली आवृत्ती जेव्हा देवा तुची गणेश काढली, त्याच्यामध्ये पहिल्याच दोन पानामध्ये त्यांनी अशी गोष्ट दिली होती की गणपती बाप्पा हा खटाळ मुलगा होता आणि तो कुणी ऋषीमुनींनी यांनी त्यांनी काही यज्ञबिज्ञ मांडले, देवांनी काही कर्म सुरू केली धार्मिक वगैरे, की त्यात जाऊन जाम त्रास द्यायचा. त्याला लोक विघ्न करता म्हणायचे. कुणाला? देवा तुची गणोशी मुदे, हे पहिल्या आवृत्तीत होतं त्या पान दोन पानं ती. तर त्यामुळे ते सगळे शरण गेले याला भगवान शंकरांना आणि म्हणाले, बाबा तुमचा मुलाला आवरा. जसं हल्ली अनेक नेत्यांना म्हणावं लागतं, बाबा पोरांना आवरा, तसं सगळे देव शरण गेले, बाबा मुलाला आवरा तुमच्या, तो आमचं कुठलं धार्मिक कृत्य करूच देत नाही आम्हाला. तर शंकर असले म्हणाले, ते म्हणाले काय आहे की जो माणूस अशा तऱ्हेचा उपद्रव देतो ना त्याचा अहंकार मोठा असतो. तर त्यामुळे तुम्ही असं करा की त्याला असं आश्वासन द्या, विघ्न करता गणेश ज्याला म्हणताय तुम्ही त्याला, की आद्य पूजा तुझी, पहिल्यांदा तुझी पूजा करू आम्ही, तुझं समाधान करू. म्हणजे इनडायरेक्टली आपण ज्याला त्रस्त संबंध शांत राहा असं म्हणतो तसाच प्रकार झाला तो, की बाबा तू शांत राहा, आधी आम्ही तुझ्या पाया पडतो. चल. त्याचं दुसरं एक संस्कृत सुभाषित आहे, दुर्जनम प्रथमम वंदे. हे सगळं त्या देवा तुझी गणेशू जयंत साळगावकरांच्या पुस्तकाची पहिली आवृत्ती, ज्याचं मूळ पुस्तक माझ्याकडे आहे म्हणून मी तुमच्याशी बोलू शकतोय, नाही तर तुम्ही मला मारायला उठला असतात. ती माझी वाचलं आणि मग ती आद्यपूजा का सुरू झाली गणपतीची, त्याला विघ्नकर्ताकडून विघ्नहर्ता कसा झाला तो, याचीही ती गोष्ट आहे. ती साळगावकरांनी लिहिली होती. काय त्यांचे माझे भयंकर असे बाप पेट्यासारखे संबंध होते. तर मी ते पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर पहिल्या दोन पाच कॉपी त्यांनी मित्रांना दिली, मला पण दिली. मी ते पहिली दोन पानं वाचली आणि त्यांना मी म्हटलं, साळगावकरजी ही कथा वगळा तुम्ही, कुठल्याही पुढल्या आवृत्तीमध्ये येऊ नका, हे पुस्तक जातील लोक की तुम्ही विघ्नकर्त्याचा विघ्नहर्ता कसा झाला याची जी कथा दिली आहे की या पद्धतीने त्रस्त संबंधा शांत राहा, दुर्जनम प्रथमम वंदे, असं जर सगळं त्याचं सूत्र लावलं तर तुम्हाला लोक जातीलच तुमचं प्रेस आणि ऑफिस वगैरे. ते सावध झाले, ते माझा सल्ला मानायचे. मी तर त्यांच्या आदेशातच होतो, त्यांचा आदेश कधीच मी दूर लोटला नाही किंवा जे काय करायचं ते प्रामाणिकपणे त्यांना सांगायचो. तर त्यांनी पुढल्या आवृत्त्यांमधून तो मजकूर गाळला, तो तुम्हाला आता पाहायला मिळता येत नाही देवा तुझी गणेशमध्ये, पहिल्या आवृत्तीत होता. सुदैवाने माझ्याकडे ते पुस्तक आहे म्हणून उद्या कोणी अंगावर आला तर मी सांगेन, बाबा रे हे बघ, हे जयंत साळगावकर बोलले होते. एनिवे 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 आज चंद्रचूड आणि मोदी यांचे संबंध नक्की ताणले गेलेले असणार. तो जो आत्मविश्वास होता एक दोन अडीच वर्षापूर्वी ज्या वेळेला बंड केलं शिंदे यांनी त्यावेळेला की तुम्ही काळजी करू नका सुप्रीम कोर्टाची, तो आता राहिलेला नाही. आणि आपल्याला दिसतंय ज्या पद्धतीने राहुल गांधी असो, केजरीवाल असो, इतर सगळे त्यांचे विरोधक असो, त्यांना आता पूर्वी असं हे म्हणायचे ना, संजय म्हणायचा ना की भारतीय जनता पक्षाची एक आघाडी ही मीडियामध्ये आहे, मोदी गोडियाच्या मोदी मीडियाच्या रूपाने, मोदी मीडियाच्या रूपाने, आणि दुसरी ईडी आहे, तिसरी इन्कम टॅक्स आहे, चौथी एन I A, पाचवी हे आहे वगैरे. आणि त्याच्यामध्ये ते असं सूचकपणे कोर्टाचा अवमान टाळून असं म्हणायचे की आम्हाला तरी कुठे सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट याच्यामध्ये त्यांचे कोण आहेत की नाही आम्हाला काय माहिती.
कोण जे कोर्टांचे निर्णय येतात त्याच्यामुळे तर आम्हाला काय कळतच नाही, असं डायरेक्ट आरोप करता येत नाही ना त्यांना, तो लगेच अवमान होईल आणि नाही येतील जेलमध्ये म्हणून. पण असं सूचित ते करत होते. आता गंमत अशी आहे की आता तेच लोक असं सूचित करतायत की प्रथमच कोर्टाच्या व्यक्ती स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, आचार स्वातंत्र्य आणि निर्णय स्वातंत्र्य याचा आविष्कार, साक्षात्कार सगळ्या देशातल्या जनतेला होतोय आणि ही स्वागतार्ह घटना आहे. कारण आता ते मोदी शहांच्या विरोधात निर्णय द्यायला लागले एकामागून एक. जर शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाच्या संदर्भातही निर्णय विरोधात गेला, जो जाणार नव्हता तोच गेला, तर असं समजा की यापुढली वाटचाल करताना मोदी शहांना केवळ राहुल गांधी आणि केजरीवालशी नाही, तर अजून एक महिना राहिलाय. एक महिना म्हणजे तीस दिवस, म्हणजे निदान तीनशे निर्णय घेऊ शकतात ते रोज. दहा पाच घेतले तर तरी शंभर एक दीडशे निर्णय घेतील. जर चंद्रचूडांनी असा निर्णय घेतला की जाण्यापूर्वी अजरामर होऊन जायचं याच्यामध्ये इतिहासात. न्यायशास्त्र, रामशास्त्री आपल्याकडे तर आहेच, रामशास्त्री लागले सगळ्या मराठी माणसांना जेव्हा न्यायाधीश होतात तेव्हा रामशास्त्री होण्याची हुक्की, सगळे स्वार्थ साधले, सगळे हितसंबंध पोचले गेले की नंतर कृतघ्न होताना येते, मग त्या दिवशी ते रामशास्त्री असतात. तसं ते रामशास्त्री होणारच नाही याची गॅरंटी आता राहिलेली नाही. त्यामुळे रामशास्त्रींनाही खुश करण्यासाठी म्हणून गेले असतील मोदी, याच्यामध्ये मला शंका नाही. तर इतकी वर्ष काही कुठे गेले नाही आणि इकडे तिकडे तिथे काही गणपतीला गेलं नाही तर बदनामी होते म्हणून काही लोक जात नाहीत. आता काय सांगू, त्याची कथा आहे, पण ती आज नको बोलूया. गणेशोत्सव होऊन जाऊ द्या पूर्ण, त्यानंतर गणेश दर्शनामागचं राजकारण असा एखादा व्हिडिओ मी करतो आणि तुम्हाला काही पुरावे देतो की हे असं झालं मग तसं झालं, मग बोलूया आपण. मित्रांनो, खरोखरच फडणवीस आणि अनिल देशमुख यांच्या विजय आणि पराजयामध्ये सांगता येत नाही, दोन पाच हजाराचं अंतर तर आता राहील असं म्हटलं जातात लोक, पण फडणवीसांचा पराभव अनिल देशमुखांनी केला तर मला आश्चर्य वाटणार नाही. याचं कारण लोक आजकाल सज्जनापेक्षा दुर्जनांना मतं आधी देतात, अधिक देतात. हे देशभरातल्या सर्व पक्षांच्या इन्क्लुडिंग भाजप गुन्हेगार उमेदवारांनी आणि लोकसभेमध्ये छत्तीस का अडतीस टक्के लोक गुन्हेगार ज्यांच्यावर गंभीर गुन्हे आहेत की ज्याच्याकरता आपल्या हेडलाईन्स सजल्या त्यांना मिळालेले आहेत. महाराष्ट्रात तिकीटही मिळाले आहेत. महाराष्ट्रात किरीट सोमय्या आणि फडणवीसांनी ज्यांच्यावर आरोप केले त्यांनाच खासदार केलाय, आमदार केलाय, मंत्री केलाय, केंद्रातही मंत्री केलं होतं. त्यामुळे काही होऊ शकतं. देशमुखांचा पराभव व्हावा.
अन्यथा मतदारांवरचा फडणवीसांचा तर विश्वास उडेलच, पण आपल्यासारख्या थोडं ज्यांना असं वाटतं की अंतिम विजय सत्याचा कशाला, प्रारंभी विजय पण सत्याचाच व्हावा ना. दरवेळेला म्हणायचं की आधी अपयश अपयश, पराजय पराजय, अंतिम विजय सत्याचा. अरे नको, अंतिम विजयापर्यंत त्याचा अंत व्हायची वेळ येते. पण फडणवीसांपुढलं आव्हान सोपं नाही. फडणवीसांना अनिल देशमुखांना उभं केल्यानंतर महाराष्ट्राचे दौरे करणं अवघड होणार आहे. महाराष्ट्राच्या प्रचारामध्ये त्यांना फिरूच द्यायचं नाही. सगळे देशातले नेते येणार बघा. अनिल देशमुखच्या प्रचाराला केजरीवाल येणार, ममता येणार, सगळे येणार. शरद पवार ठाण मांडून बसतील तिथे. अहो, शरद पवार हे एकमेव गृहस्थ आहे ज्यांनी अनिल देशमुखांकरता दिल्लीत जाऊन प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते कसे निर्दोष आहेत याच्याबद्दल प्रेस कॉन्फरन्स कधीही कुठल्या नेत्या भुजबळ आतमध्ये गेले होते तरी कधी घेतली नाही, पण अनिल देशमुखांकरता घेतली. आणि मला तर एकाने असं सांगितलं त्यांच्याच पक्षातल्या एका यांनी की अनिलजी एक लक्षात ठेवा, छप्पा पत्ता असतो, छुपा रुस्तम असतो, तसा छुपा पत्ता असतो. शरद पवार महायुतीवर सूड घेण्याकरता, फडणवीसांवर सूड घेण्याकरता आणि अनिल देशमुखांनी पक्षाशी निष्ठा ठेवली याच्याकरता, आणि समर्थ आज सगळ्यात जवळ अनिल देशमुख असल्यामुळे उद्या जर तशीच वेळ आली आणि राष्ट्रवादीला संधी मिळाली किंवा उद्धवनी मान्य केलं की पहिली अडीच वर्ष राष्ट्रवादीने घ्यावी किंवा दीड दीड वर्ष घ्यावी, तर अनिल देशमुख आपण म्हणत होतो, ते म्हणे तुम्ही म्हणताय सुप्रिया सुळे सुप्रिया सुळे नाही, आज नाव घेतलं तर वेगळं काही घडेल म्हणून बोललं जात नाही, पण शरद पवारांच्या मनात तशी संधी मिळाली तर, मिळाली तर नाही, संधी मिळाली तर मुख्यमंत्री म्हणून अनिल देशमुख आहेत हे लक्षात ठेवा. अन्यथा गृहमंत्रीपद तर महाआघाडीत कुठेच नाही गेलं. त्यांचं कॉम्पन्सेशन गृहमंत्रीपदावर असताना त्यांना अटक, परत गृहमंत्री इथपर्यंत होणार, जसं भुजबळांचं झालं होतं. फडणवीस संकटात आहे. आपण त्यांचे मित्र आहोत, त्यांना शुभेच्छा देऊया. त्यांचं राजकारण कलंकित होऊ नये आणि अपयशी ठरून शोकांतिका होऊ नये महाराष्ट्रामध्ये, जी होती असं दिसतंय, अशी प्रार्थना करूया. कोणाला करणार? मोदी ज्यांना करतात त्यांनाच करूया. मोदींनी कोणाला केलं? मोदी कोणाला करणार? ते साक्षात परमेश्वराचे अयोनिज असे अवतार आहेत ना, आपण मोदींनाच करूया, कारण तो अवतारच आहे ना आता, नाही का? तो कोणाचा एक्झॅक्टली अवतार आहे ते अजून काही त्यांनी स्पेसिफाय नाही केलं, पण त्याने असं हे केलेलं आहे की बाबा मी काय असा सामान्यांसारखा जन्माला नाही आलोय, मी प्रेषित आहे, मी वरतून डायरेक्ट डिपॉझिटेड असा आहे. एनिवे, जो कुठला देव पर फडणवीस मानत असतील त्यांचे देव बदलत नाहीत, इतरांचे देव बदलतात हे मी पाहिलेलं आहे. तर त्यामुळे त्या देवाला फडणवीसांनीही साकडं घातलं असणार, आपणही घालूया की फडणवीसांचा पराभव होऊ देऊ नको, जो होण्याची शक्यता किती पर्सेंट आहे? Seventy percent. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.